Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या या घोषणाबाजीत सांगली संस्थानच्या गणेशाला हजारो भाविकांच्या उपस्थितीत निरोप देण्यात आला. गणेश दुर्गातील दरबार हॉलमधून गणरायाचे सजवलेल्या रथातून ढोल ताशा लेझिमच्या निदानात निनादात शाही मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाविकांनी मिरवणुकीवर गुलाल पेढे यांची उधळण करत गणेशाच्या नावाचा गजर केला. दुपारी राजवाड्यातील दरबार हॉलमध्ये सांगलीचे संस्थानिक विजयसिंहराजे पटवर्धन, युवराज आदित्यराजे पटवर्धन, जयदीप अभ्यंकर यांच्यासह जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे व राजघराण्यातील व्यक्तीच्या उपस्थितीत आरती करण्यात आली. यानंतर सुशोभित करण्यात आलेल्या रथाची श्रींची मूर्ती ठेवून सवाद्य मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. गणेशदुर्गापासून निघालेल्या विसर्जन मिरवणूक राजवाडा चौक, पटेल चौक, गणपती पेठ मार्गे गणेश मंदिराजवळ आल्यानंतर काही काळ थांबवण्यात आली. यानंतर टिळक चौकातून सरकारी घाटावर मिरवणूक मार्गस्थ झाली. सायंकाळी सूर्यास्तावेळी आरती करून संस्थानच्या मानाच्या गणेशाचं कृष्णा नदीत विसर्जन करण्यात आलं. मिरवणुकीमध्ये हजारो गणेश भक्त सहभागी झाले होते. तसेच नादब्रह्म ढोलताशा पथक, सांगलीवाडीतील दत्तात्रय हरी चव्हाण माध्यमिक शाळेतील मुलींचे लेझिम पथक यांच्या निनादात आणि मंगलमूर्ती मोरयाच्या गजरात गणेशाला निरोप देण्यात आला. विसर्जन मिरवणूक मार्गावर रांगोळी काढण्यात आली होती, तर फुलांचा सडाही टाकण्यात आला होता. मिरवणुकीमध्ये युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष नितीन चौगुले, दिगंबर जाधव, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आदी सहभागी झाले होते. पोलीस उपाधीक्षक श्रीमती विमला यांच्या मार्गदर्शनाखाली विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी यांनी विसर्जन मिरवणूक मार्गावर वाहतूक कोंडी टाळण्यासाठी योग्य नियोजन केलं होतं. दरम्यान सांगलीतील गणेशोत्सवाचे देखावे पाहण्यासाठी खुले करण्यात आले असून पाचवा, सातवा, नववा या दिवशी रात्री बारापर्यंत देखावे पाहण्यास मुभा देण्यात आली होती. मात्र याबाबत विविध मंडळांच्या कार्यकर्त्यांनी व जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष जयश्री पाटील, जनसुराज्य शक्तीचे समित कदम यांनी देखावे पाहण्यासाठी रात्री बारापर्यंतची परवानगी मिळावी अशी विनंती पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे केली. ही मागणी पालकमंत्री पाटील यांनी मान्य करून देखावे रात्री बारापर्यंत खुले ठेवण्याचे आदेश प्रशासनाला दिले. मात्र यावेळी कुठेही ध्वनी प्रदूषण होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचनाही कार्यकर्त्यांना दिल्यात. सांगली व मिरज शहरात अनेक सार्वजनिक मंडळाचे देखावे पाहण्यास खुले करण्यात आले असून विविध मंडळांनी नाविन्यपूर्ण कल्पनांना मूर्त रूप देऊन देण्याचा प्रयत्न केला आहे. देखावे पाहण्यासाठी रात्री उशिरापर्यंत प्रेक्षकांची रस्त्यावर गर्दी होत असून त्यांच्यासाठी खाद्यपदार्थाचे ठेलेही चालू ठेवण्यास संमती दर्शवण्यात आली आहे. सांगली प्रतिनिधी, मराठी S News.